सिद्धेश्वर मंदिर म्हणजे शिरूर तालुक्यातील भक्तांचं श्रद्धास्थान. आधीच्या सोयीसुविधा अपुऱ्या असल्यानं अण्णांनी तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमातून निधी उपलब्ध करून दिला. 25 लक्ष रुपये खर्च करून बांधलेल्या या वॉल कंपाऊंडमुळं मंदिराचं संरक्षण झालं व भटक्या जनावरांपासून भक्तांना होणारा त्रास वाचला. मंदिरात पाण्याची सुविधा व्हावी म्हणून 15 लक्ष रुपयांची नळ योजना सुरू करण्यात आली. येथील नवीन सभागृहाचं बांधकामही प्रगतीपथावर आहे. पुराच्या पाण्यापासून संरक्षण होण्यासाठी ही पूर संरक्षक भिंत बांधण्यात आली. नियोजित आराखड्यानुसार सिद्धेश्वर मंदिराचा कायापालट करण्यासाठी अण्णा झटत आहेत.
महसूल राज्यमंत्री नामदार सुरेश अण्णा धस यांनी सिद्धेश्वर संस्थानासाठी 15 लक्ष रुपयांची पेयजल योजना मंजूर केली. शिवाय तीर्थक्षेत्र विकासांतर्गत 25 लक्ष मंजूर करून त्याचे काम देखील पूर्णत्वास आले आहे.
हे पिंपळेश्वर महादेव मंदिर आष्टीचं ग्रामदैवत. हेमाडपंथी पद्धतीच्या या पुरातन मंदिराच्या मूळ बांधकामास जराही धक्का न लावता अण्णांनी याचा जीर्णोद्धार केला. तीर्थक्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत मंदिर परिसराचं फरशीकरण करण्यात आलं. नव्यानं बांधलेल्या या सभामंडपामुळे भक्तांची सोय झाली. मंदिराभोवती वृक्ष लागवड करून मंदिराचं सौंदर्यीकरण करण्यात आलं. ही झाडं अण्णांनी स्वहस्ते लावली आहेत. पाण्याच्या या टाकीमुळं तहानलेल्या भक्तांची सोय झाली. मंदिर परिसरातील तलावातला गाळ काढून त्याची खोली वाढवण्यात आली. सभोवती जॉगिंग ट्रॅकही बांधण्यात आला. अण्णांच्या या कार्यानं मंदिराचं सुशोभीकरण तर झालंच, पण भाविकांनाही सुविधा मिळाल्या.